जाऊ द्या.
मी अरविंद घोडके, धाराशिव जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना. आज जवळपास 14वा दिवस आहे आमचा. मातोश्री कारखान्याचे सीताराम बाप्पा म्हेत्रे यांनी अद्यापर्यंत आम्हाला जवळपास 1500, 1600, 1800 पर्यंत रक्कम दिलेली आहे. एक दोन शेतकरी सोडले तर बाकी त्याला सगळ्याला रक्कम दिलेली आहे. पण आमचं म्हणणं एकच आहे की 2700 रुपये त्यांनी लिहून दिलेलं आहे. 2700 रुपयाने काही शेतकऱ्याला दिलंय या मागील गळीत हंगामातलं, मग आम्हालाच का बरं देत नाही? असा दुजाभाव का करतात त्यांनी? आम्ही जोपर्यंत 2700 रुपये रक्कम देत नाही प्रति टनाला तोपर्यंत आम्ही एक 20-22 माणसावर उठणार नाही. आणि आमचं म्हणणं एकच आहे की म्हेत्रे साहेबांनी कायद्याप्रमाणे करावं. जसे जैसे बोले तसे चाले, त्याची वंदावी पावले. त्यांनी लिहून दिले आणि बोलले. ऊस तोडताना त्यांनी त्यांचे कारखान्याचे कर्मचारी याचे 2700 रुपये आणि आमच्या भागात 27च्या खाली कोणी दिलं नाही. सगळे 2800, 2900, 3000 पर्यंत आमच्या भागात गुळ पेटीवाले जे गुळ कारखाने त्यांनी 2800 रुपये भाव दिलाय. आणि तुम्ही आता कसं काय म्हणू शकता 2700 रुपये नाही 1800 रुपये आता कसं काय म्हणू शकताय? ते आम्ही काय नाही, आम्ही 2700 रक्कम घेतल्याशिवाय मग महिना लागो, 2 महिने लागो, 3 महिने लागो, आम्ही 2700 घेतल्याशिवाय इथून उठणार नाही.
शेतकरी म्हणून बोला, काय वाटतं?
शेतकरी म्हणून आमच्या हक्काचे पैसे आम्हाला भेटावे अशी अपेक्षा आहे. आमची 2700 प्रमाणे दिलेले आहेत बाकीचे कारखाने आमच्या भागातले. आम्ही विश्वासाने दिले, त्यांनी आमचा विश्वासघात करू नये, आमचे पैसे 2700 प्रमाणे देऊन आम्हाला सहकार्य करावे एवढे म्हेत्रे साहेबांना विनंती आहे आमची.
सभासद वगैरे काय नाही, आम्ही सभासद नाही त्यांच्या कारखान्याचे, पण आम्ही ऊस दिलोय. आणि सभासद वगैरे आता पूर्वी जो कायदा होता सभासद वगैरे बिगर सभासदाला एवढा भाव, बिगर सभासदाला एवढा भाव, आता पूर्णपणे आयुक्तांनी जे सहकार आयुक्त पुण्याचे आहेत त्यांनी त्या सभासदाला जेवढा भाव दिला तेवढाच बिगर सभासदाला द्यावा लागतो. तो कायदाच आहे. शुगर ऍक्ट कंट्रोल जो कायदा आहे, शुगर ऍक्ट कंट्रोल काय सांगतोय, 15 दिवसामध्ये बिल देणं काय बंधनकारक आहे, नाही तर त्याची RRC होते. आता RRC त्यांची काढलेली आहे आयुक्तांनी, पुण्याच्या आयुक्तांनी. फक्त तुम्ही नाही बिल दिलं की त्यांनी RRC करणार, त्यांचा कारखाना जप्त, त्यांची जी काय मालमत्ता आहे कारखान्याची संपूर्ण मालमत्ता जप्त करणार आहे. आम्हाला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बोलून घेतले होते. त्यांनी म्हणले की वेळ मागितले त्यांनी पैसे द्यासाठी. 21 तारीख फायनल केली आहे त्यांनी. यापूर्वी 31 ऑगस्ट दिले, 31 ऑगस्ट दिले होते त्यांनी. 31 ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्याला देतो. त्याच्या अगोदर त्यांनी 3 ऑगस्ट पर्यंत पैसे देतो म्हणून लिहून दिले होते कलेक्टर साहेबांना. त्यानंतर 31 ऑगस्ट, त्यानंतर 21 सप्टेंबर असं मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांनी लिहून दिले म्हेत्रे साहेबांनी, एवढ्या तारखेत आम्ही पैसे देतो. जर समजा त्यांनी पैसे नाही दिले तर आम्ही जिल्हाधिकारी साहेब बसून RRC कर, या RRC चे ऑर्डर आलेले आहे त्या RRC follow up करा. RRC केलं की म्हणजे जे कारखाने सगळं जप्त होतं त्याचं सगळं, साखर, मळी, बगास बिगास सगळं जप्त होतं आणि 3 वर्ष कारखाना चालवता येत नाही.
आम्ही एकतर पैसे नाही दिले तर आम्ही काहीतरी करून गेल्याशिवाय गप्प बसणार नाही. एकतर RRC करावी, फॉलोअप करावं, नसेल तर आम्ही एवढी जी बसलो आहोत त्यांचे 2700 रुपये द्यावं. कारण बोले तसे चाले त्याचे वंदावी पावले.
तरी एकूण किती लोकांचे पैसे बाकी आहेत?
आता आमच्या भागात आम्हाला किती आहेत मला माहित नाही, पण एवढे आहेत मला तेवढंच माहित आहे. बाकीचे किती शेतकरी आहेत ती मेत्री साहेबाकडे हिशोब आहे सगळा. पण आमच्याकडे जी बसलेले शेतकरी आहेत, आता काय 1800 रुपये घेतले इथं साधारणपणे आम्ही 350 लोक बसलो होतो 4 तारखेला. 4/9/2024 बुधवारी बसलो होतो आम्ही. 14 दिवसाखाली तर 350 लोक होते. त्यांना कोणाला 1800 दिले, कोण 2000 दिले, कोणाला 1900 दिले, कोणाला 1850 दिले. त्यांना ते समाधान असतील ते निघून गेले असतील, आम्हाला त्याचं घेणं नाही.
आता उपस्थित जेवढे शेतकरी आहेत त्यांना किती रुपये दिलाय तर?
त्यांना दिले 1800 प्रमाणे, 1800, 1850, काय 1500 दिले, काय एक दोघा तिघाला काहीच रक्कम दिली नाही. ते नवीन आलेत मला 2-3 दिवसाखाली, त्यामुळे ते नवीन असल्यामुळे त्यांना मिळाले नाही.
म्हणजे उपोषणाला आलं बसलं तर पैसे मिळते.
हा, हे असंच समज आहे म्हणून समजा, कारण उपोषणाला बसल्यावर पैसे त्यांनी दिलेले आहे. अद्यापर्यंत त्यांनी पैसे दिले नव्हते. त्यांच्या घरावर आम्ही 29 ऑगस्टला, 29 जुलैला घरावर आंदोलन केलं होतं, 27 जुलैला. त्यावेळेस त्यांनी लिहून दिले. 500 लोक होते आंदोलनात त्यावेळेस, मान्य जिल्हाधिकारी साहेबांची काय माणसं होते आणि त्यांनी लिहून दिले. माझ्याकडे पत्र आहे त्यांचं स्वतःच्या सिग्नेचरनं, आणि लिहून दिले की तुम्हाला 2700 ना मी 3 ऑगस्ट पर्यंत बिल देतो म्हणून. आणि त्यांनी कलेक्टरकडे दिले 31 ऑगस्ट पर्यंत देतो. त्याच्यानंतर नाही पैशाची जुळवाजुळवा झाल्यावर पुन्हा 21 सप्टेंबर पर्यंत आम्ही पैसे देतो असं 2-3दा त्यांनी कलेक्टर साहेबाकडे लिहून दिले. आमचं 2700 मिळाले की आम्ही उठलो, आमचा विषय संपला.
म्हणजे जसं लिहून दिले 2700 बिल देतो, तसं बिल मिळावं एवढी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने अपेक्षा.
हो, हो, आमची अपेक्षा आहे, सगळ्यांची अपेक्षा तीच आहे. कारण तुम्ही बोललात ना तसं, तुम्ही जबाबदार व्यक्ती आहेत, गृह राज्यमंत्री आहात, संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे.
हो.
मग जर जबाबदार व्यक्ती असं जर तुम्ही बोलत असाल तर मग तुमचा अर्थच काय?
पण काय वाटतं बरं, कशामुळे बिल रखडलं असेल माझं?
आमचं काय म्हणणं एकच आहे की ही काय त्यांनी 2-2.5 लाख जी गाळप केलंय, गाळप केल्याप्रमाणे ते ऊस म्हणा, ते साखर म्हणा, को जनरेशनचा प्रोजेक्ट आहे त्यांच्याकडे. पुन्हा मळी म्हणा, बगॅस म्हणा, याची रक्कम कमीत कमी 5000 रुपये होते. आम्हाला 2700 रुपये द्यायचा आहे. 5000 मध्ये जरी तुम्ही इकडं तिकडं सगळा हार्वेस्टिंग म्हणा, तोडणी म्हणा, वाहतूक म्हणा, कारखान्याचा कर्मचारी म्हणा, तरी 1000 रुपये टनामागे शिल्लक राहतात त्यांच्याकडे. मग आम्हाला माहित नाही त्यांनी का पैसे देत नाही, त्याचं उत्तर आमच्याकडे नाही, त्यांचं उत्तर त्यांच्याकडे आहे. आमचं म्हणणं हे काय, आमचं गाळप होऊन आज 10 महिने झाले, म्हणजे तुमची बगॅस विकलो, मळी विकलो, साखर विकलो, सगळं विकलात तुम्ही, मग राहिले काय आता म्हणून आम्हाला पैसे देत नाही. हा ठीक आहे, साखर पडली आहे, ठीक आहे, साखर जर समजा त्यांच्याकडे शिल्लक असेल तर आम्ही 2700 प्रमाणे साखर सुद्धा घ्यायला तयार आहोत. जर त्यांच्याकडे शिल्लक साखर असेल माननीय जिल्हाधिकाऱ्याला मी पत्र लिहिणार आहे. ज्यावेळेस जप्तीची कारवाई जाईल त्या जप्तीमधून जर शिल्लक साखर आहे तर आम्ही 2700 साखर घेणार आहे. आमचे पैसे 2700 घेतल्याशिवाय आम्ही काय उठणार नाही इथून, काँग्रेस भवन पासून उठणार नाही.
उठणार नाही, बसणार नाही. आज जवळपास 14वा दिवस आहे आणि समजा अजून पैसे नाही मिळाले तर महिना 2 महिना,
14वा दिवस आहे. महिना 2 महिने कशाला निवडणूक लागते की निवडणूक लागल्यावर अडकतीच ना, ते कुठल्या तिथे खिंडी सापडते ते बरोबर.
बर बर,
आम्ही बरोबर वेळ बघूनच बघत बसलो आम्ही.
म्हणजे निवडणूक आहे म्हणून तुम्ही बसलाय आणि यात तुमचे पैसे मिळणार आहेत.
हा, मग आम्ही निवडणूक बघूनच बसलो, कारण याच्या अगोदर आम्ही बऱ्याच वेळेस मागितलो.
बर, हा हा
कारण काय गोष्टी काय असतं खिंडीत पकडावे लागतात. राजे शिवाजी राजाने जी काय खिंडीत पकडल्या काय काय गोष्टींना, तसं यांना खिंडीत पकडला यांना आम्ही.
हा हा,
कारण हे निवडणुकीला जातेच कुठं, जवळ 13-14 आमदार आहेत या मतदारसंघातले.
बरोबर आहे.
महाराष्ट्रभर हा प्रकरण होईल आणि काँग्रेसला होईल ना. काँग्रेसचा एक माणूस जबाबदार व्यक्ती आहे, काँग्रेसने सांगितलं पाहिजे त्यांचे पैसे देऊन टाका म्हणून.
हा हा हा,
काँग्रेसच्या माणसाने सांगायला पाहिजे ना, आमचे पैसे आहेत, मराठवाड्यातल्या लोकांचे पैसे ठेवले, त्यांच्या भागातले पैसे दिलेत त्यांनी, मग तुमच्या भागातले तुम्ही पैसे दिला, तुमचा मतदारसंघ तुम्हाला मतदान करेल.
बरोबर आहे,
आम्ही मतदान करणार जाऊ ना कुठल्या तर काँग्रेस पक्षाला, काँग्रेसचे आमदार आहेत का नाही.
बरोबर आहे.
मग अशा पद्धतीने जर काँग्रेसनं दुटप्पी भूमिका घेत असेल तर काँग्रेसचं येणाऱ्या काळामध्ये नुकसान होईल, मतदार होणार आहे.
हो, म्हणजे याचा मतदारावर पण परिणाम होणार आहे.
आम्ही त्याच्यासोबत तर बसलोय, आम्ही वेळ आणि काळ ठरवून बसलो नक्की, आम्ही विचार करूनच बसलो, आम्हाला जाणून बुजून बसलो आम्ही की आम्हाला जर समजा पैसे नाही तर येणाऱ्या निवडणुकीत तर पैसे मिळतील.
बर, हा, म्हणजे हा,
त्यावेळेस बी आम्ही मागे बसलो होतो, 2021 लाही बसलो होतो, ही दुसरी वेळ आहे माझी उपोषणची.
हा हा
त्यावेळेस बरोबर कारखाना चालू व्हायच्या वेळेस कारखाना त्याला चालू करायचा होता, बसलो उपोषणला.
हा हा,
RRC झाली, कारखाना म्हणजे कारखान्याला कलेक्टर म्हणजे पैसे द्या तेव्हा तुम्हाला कारखान्याचं परमिशन देतो.
बर,
मग त्यांना परमिशनच मिळणार ना, मग त्यांनी पैसे दिले, मग कारखाना चालू केला नंतर 22, 21, 22 त्यांनी. म्हणजे आम्ही पकडतो ते खिंडीत पकडूनच. आम्ही बी शेतकरी आहोत, शेतकरी जरी असलो तर आम्ही वैचारिक बुद्धी आहे आमच्याकडे, शिवाजीराजांची रणनीती आम्ही वापरतो, त्या पद्धतीने आम्हाला पैसे मिळाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
हा. एकमेव मागणी फक्त पैसे मिळाले उपोषण संपलं जाते.
आम्ही 27 मध्ये विषय संपला. आमचा काँग्रेसचा काही विरोध नाही किंवा म्हेत्रे साहेबांचा आमचं काय वाकडं नाही, फक्त आमचे घामाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे आहेत.
हा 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 हा
आणि तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, एक गृह राज्यमंत्री आहात तुम्ही, साधी व्यक्ती नाही. या राज्याचे गृह राज्यमंत्री म्हणजे तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात.
हा.
जबाबदार व्यक्तीने जबाबदारपणाने वागावं, लिहिल्यासारखं पैसे द्यावं. आमची भूमिका एवढीच आहे, दुसरं काही नाही आमचं.
आता तुमचे खासदार कोण आहेत?
आमचे खासदार निंबाळकर आहेत तिकडे शिवसेनेचे, एकदाही आले नाहीत आमच्याकडे.
हा,
त्यांची आघाडी आहे ना, काँग्रेसची आघाडी आहे, त्यामुळे ते आले नाहीत.
म्हणून म्हटलं का आलं नाही?
ते आले नाही, कसं येतील त्यांनी, आघाडी आहे त्यांची.
बर,
आणि हे सगळे मोठे एकच आहेत.
हा,
तुम्ही काय शिवसेनेचं काय घेऊन बसलात, भाजपचे सुद्धा आले नाहीत आमच्याकडे, काँग्रेसचे आले नाहीत, राष्ट्रवादीचे आले नाहीत.
बर,
फक्त इथले जे काय कार्यकर्ते आहेत, इथले चेतन नरोटे म्हणा, काँग्रेसचे काय मातबर माणसं आहेत, त्यांनी मदत केली आम्हाला.
हा,
हा, त्यांनी इथं राहायची व्यवस्था केली आमची, हा, आंघोळीची संडासची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यांनी काय आम्हाला काय कुठे विरोध केला नाही. त्यांचंही म्हणणं आहे की काँग्रेसवाल्यांचं इतकं म्हणणं आहे की म्हेत्रे साहेबांनी त्यांचे पैसे द्यावेत. त्यांचं म्हणणं तसंच आहे, त्यांचा काय विरोध नाही. त्यांनी पैसे द्यासाठी त्यांनी प्रयत्नही करायला आमच्यासाठी. आणि जे काय पैसे मिळाले थोडेफार ते त्यांच्यामुळेच मिळालेत पैसे. हा, आमचं म्हणणं की थोडं आम्ही माणसं आहोत, या देशाचे नागरिक आहोत, आमच्या घामाचा दाम जर मिळत नसेल.